गजर संपवला. काशीराम पवार परब गजर म्हटला, पंचरत्नांवरती गजर म्हटला, तो माका वाटतं नानचे बन दिले नाही वाटतं. म्हणजे लक्षात आलं त्यांची ती शब्दरचना माझ्या पहिल्या शब्दातच लक्षात येईल की हे हो त्यांनी रचवलेलं. ठीक आहे, म्हणजे मला सरस्वती स्मरून कोणी सांगूक नाही, माझ्या लक्षात येईल त्यांची रचना, कारण तुम्ही त्यांचं नेम घ्या. असू दे बो, काय तुम्ही छान गायलात, तुम्ही पण छान, डेंगे बेंगे काय होत ना ते तुझे तुझ्याकडे ठेव, पण तुझ्या माहितीसाठी सांगते, कुर्ली जेव्हा जुनाट होता ना, जुनाट तुझ्या माहीत म्हणजे माहीत नसत तुका, जुनाट होता ना तेव्हा डेंगे जुने राहूनच नाही, ती आपला सगळा कवर ना जागेवर टाकताना ती परत नवीन डेंगे हे नवीन डेंगे निर्माण करतात. तू सांगतो ना डेंगू कापते, तो डेंगू ताजो येता, त्याका धरूक लय वेळ लागता. आम्ही वाघ असो, वाघ, तर वाघांपर्यंत पोचापर्यंत खूप वेळ लागत तुमका. यूट्यूबवरचे घाणेरडे कमेंट दिसले ना तुमका, मग त्याचबरोबर चांगले चांगले कमेंटसुद्धा असतात ना, त्याच्याबद्दल एक वाक्य बोललं असतात ना तर काशीराम परब बुवांचे चेले म्हणून चांगले शोभला असतात, लक्षात घ्या. आम्ही कमेंटकडे लक्ष देत नाही, कारण जळणारे मागून जळत असतात, जळत असतात. माका फक्त एक सांग, ह्या कलियुगात खंयची बायको तोंडात मारून घेत आणि मॅनेजर जो उभं राहिलेलो तो कुत्रो केव्हा चावत त्याची वाट बघित उभं राहिलेलो खोळ्यासारख्या. अरे मॅनेजर कंपनीत गोष्ट घडली, त्यांना घराकडे येऊन त्याच्या तोंडात मारल्यान, बायकोच्या बारक्या पोरग्यान त्याच्या मारल्यान, तो कुत्रो गेलो धावत, तो परत कंपनीत शोधित गेलो मॅनेजराक. व्हॉट्सअपवर जे आहे वाचून काहीतरी आमका सांगतो असं. तुम्ही मगाशी बुवा तू सांगितली गोष्ट ना लोहदंडाची, इंद्राचं लोहदंड पडलो तो हलू शकत नव्हतो कोण, ही लोककलांमधील गोष्ट आहे, लक्षात घ्या. पांडुरंगाचा एकच विषय आहे, फक्त विष्णू रूपात भेटायला आले पांडुरंग, तर प्रेमाचाच प्रतीक हा, म्हणून विठेवर उभं वीट टाकली ना, विठेवर उभा म्हणून त्याचं नाव विठ्ठल आहे. विठोबा आपण म्हणतो ना, त्याचं नाव खरं विठोबा. वीट जेव्हा फेकली ना त्याच्यानंतर त्याचं नाव विठोबा आणि विठ्ठल म्हणजे विठेवर उभा राहणारा, असं ते तो विषय. तुम्ही चांगलं सांगितलं त्याच्याबद्दल मग काय क्रॉस करतो नाही, पण ती लोककलांमधली आहे, पुराणात त्याचा आधार तुमका मिळायचो नाही, ठीक आहे. पण त्यांनी छान सादरीकरण केलं, तुम्ही पण भारी सादरीकरण केलं. कमेंट्स जे करतात या विषयावर आमची बरीच चर्चा झाली. कमेंट्स करणारे करतात त्यांच्या गुरुची शिकवण, त्यांच्या आवशीची, बापाशीची, त्यांच्यावर झालेले परिणाम, बरोबर ना, त्यामुळे ते कमेंट येतं. आपण समाजात जेव्हा बुवा काम करतो ना तेव्हा आपण दुसरीकडे लक्ष देऊचो नसता, बरोबर ना. वेळ घेऊ दे त्यांनी, काय विषय नाही, घेतलंच तू, तुका खूप दिवसांनी चान्स मिळाल्यानंतर आणि तू वास्तविक अर्धा तास काढू होतो असं माझा म्हणणं होतं. त्यावेळी अरे काढू दे ना, तू 15 मिनिटात, तू 20 मिनिटात गजर केलं, तुका हजारोनी रुपयाचं बक्षीस दिला. विषय तुझ्या बक्षीस नावात, तुझं बक्षीस वाचण्यात गेलो एवढं असू दे.
खूप दिवसानंतर त्यांच्यावर प्रेम करणारे माणसं आहेत, बक्षीस मिळणार आमका त्याच्याबद्दल सुख काय नाही. पण जे कमेंट करतात आणि आमच्या कमेंटवर जे मागसून असतात त्यांच्यासाठी एक माझ्याकडे गाणं. जळणारे जळणार, पाळणारे पाळणार, अजून जळवायचं. आपण जळवत राहायचं. वाघ म्हणतं तुका माहिती आहे. हॅलो हो बुवा, वाघांची इतकी दहशत आना सध्या सध्या वाघांचं प्रमाण वाढला जिकडे तिकडे. कित्येक गाव या वाघांच्या दहशतीमुळे हगंदारी मुक्त झाले. गणित पटला गणित सिंधुदुर्ग नाही, कित्येक गाव असे असत विदर्भातले जे वाघांच्या दहशतीमुळे हगंदरी मुक्त झाले. सरकारचं काम किती कमी झालं म्हणजे वाघांची दहशत काय ती आधी बघ. जळणारे जळणार, पाळणारे पाळणार, अजून जळवायचं. माग भुंकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. माग भुंकणाऱ्या हो, माग भुंकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. जास्त वेळ घेणार नाही. हॅलो माऊली, शार्प माझा कमी करावं, कानात बसता आवाज, असं काय करताय तुम्ही? मगाशी एकानं कमेंट दिलं ना, माहिती आहे काय, पैसा फुकट बारी. लाईव्ह बघतात ना, त्यांना माका टाकले ना देवा शपथ, त्यांना कमेंट काय टाकले ना, पैसा फुकट बारी. आता पैसा वसूल बारी मी ऐकलेला होता, पण पैसा फुकट बारी आयुष्यात फर्स्ट टाइम मी ऐकलोय पैसा फुकट बारी. आता ती कसली असता तर म्हणाले आज अनुभव येईल म्हणून सांगले त्याला. तुम्ही मगाशी म्हटलात गोळवणचे काशीरामपुरा असं काहीतरी म्हटलात, तू काय सांगतो मग? अरे ह्यो बाका निलो सांगता मी त्याचा ऐका, मी त्यांना विचारतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती मी गाणं म्हणतो, ते गाणं घेतो आणि मग गजराला सुरुवात करणार. 100% आपलं मनोरंजन थोडंसं करण्याचा प्रयत्न करणार. काय मगाशी बुवानी फक्त एक सांगितलं की बायकोच्या तोंडात मारता बुवा. जेवढी मंडळी बसली त्यांना विचारा, आजकाल बायको एक शब्द बोलायची हिंमत नाही. एक शब्द आपण बोललो ना तर चार शब्द ती बोलतात. एवढा प्रेम आपण करून सुद्धा ही परिस्थिती आपल्या घरात, त्यामुळे तोंडात बिंडात हे विषय नाही शक्य होत. ठीक आहे, मग तो विषय सांगतो तुमका.
पेटीचा आवाज जरा कमी करा. हा रवी आता बघा ना, रवी बुवांवर बोलणार ना. अहो एक लक्षात घ्या, काय करतालच त्याच्यासाठी रवी बुवांवर बोलतोय, किती देतास किती ते सांगा. राजे इथे गाजलं, दोनच राजे इथे गाजलं कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजलं कोकण पुण्यभूमीवर. मंडईचा आवाज. एक त्या रायगडावर रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडिकोनी केला. अरे शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
तो माऊली जरा माझा तुमच्या भजनामध्ये ताकद आहे, तुम्ही भजन खूप छान करता. फक्त बतावणीच्या बाबतीत बतावणी करताना बायकोन तोंडात मारले आणि ह्या तोंडात मारले असले विषय नाही सांगायचे. बायकांचे विषय सांगा, बाहेर डबल बारी चालतं. परब बुवांवरती एक काव्यरचना, काय बुवा काव्यरचना आपण पुण्यतिथीच्या निमित्ताने घेतोय. आपण म्हटलेलं गाणं उद्या स्टेटसला काहीतरी कोणाच्या तरी लागलं ना तरी आपण गाणं घेतलेलं तर कुठेतरी सार्थक झालं. ऐका जरा. राम नाम के साबुन से जो मन का मैल मिटाएगा. या गाण्याची चाल घेतली आहे. राम नाम के साबुन से जो मन का मैल मिटाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा. निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा. निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा. झाले नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी, झाले हो नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी. किती सांगाव्या आणि जपाव्या परबुवांच्या आठवणी, किती सांगाव्या आणि जपाव्या परबुवांच्या आठवणी. झाले नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी, झाले नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी. किती सांगाव्या आणि जपाव्या परबुवांच्या आठवणी. बारा बारा बाराला बाराच्या त्या ठोक्याला, बारा बारा बाराला बाराच्या त्या ठोक्याला, संगीतातला अनमोल हिरा संगीताने गमविला, संगीताने गमविला. अहो बारा बारा वाऱ्याला वाऱ्याच्या त्या ठोक्याला संगीतातला अनमोल हिरा संगीताने गमविला. भारदस्त होती मांडणी भारुडातली बतावणी. भारदस्त होती मांडणी भारुडातली बतावणी. किती सांगाव्या आणि जपाव्या परबुवांच्या आठवणी. झाले नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी. हजर पडा हा काशीराम परब बुवांमध्ये होता. म्हणून काय म्हणतो बघा, हजर जबाबी आणि विनोदी व्यक्तिमत्व बहुआयामी. हजर जबाबी आणि विनोदी व्यक्तिमत्व बहुआयामी. प्रश्नोत्तरी अनगायनातली स्वीकारली आव्हाने किती, स्वीकारली आव्हाने किती. हो हजर जबाबी आणि विनोदी व्यक्तिमत्व बहुआयामी. प्रश्नोत्तरी अनगायनातली स्वीकारली आव्हाने किती. मनाला भिडणारी ती होती गजराची ती बांधणी. मनाला भिडणारी ती होती गजरातची बांधणी. क्या बात है. झाले नाही होणार नाही संगीत रत्न असे कधी. आणि आता शेवटचं कडवं हे रवी बुवा आणि त्यांचं मंडळ हे आज किती 13 वर्ष आपल्या गुरूंची आठवण म्हणून या ठिकाणी कार्यक्रम करतायत. म्हणून बघा, पंचरत्ने होऊन गेली नाही विरल्या आठवणी, पंचरत्ने होऊन गेली नाही विरल्या आठवणी, जपून ठेविल्या आजवरी त्या रवी बुवा आणि शिष्यानी, रवी बुवा आणि शिष्यानी. पंचरत्ने होऊन गेली नाही विरल्या आठवणी. रवी कदम बोलते शिष्य सन्माननीय आनंद करावडे यांच्याकडून माझ्यासाठी एका कलाकाराने कलाकाराची केलेली कदर. पंचरत्ने होऊन गेली नाही विरल्या आठवणी, जपून ठेविल्या आजवरी त्या रवी बुवा आणि शिष्यानी. नकळत आल्या आठवणीनी अश्रुधारा त्या नयनी, नकळत आल्या आठवणीनी अश्रुधारा त्या नयनी. किती सांगाव्या झाले नाही होणार नाही आठवणी. धन्यवाद.